बबिता, आणले का ते कागदपत्र? शांताबाई सोबत आणले. आता पण चलता चलता झेरॉक्स काढू. चल बरं तू तो कुकर कुकर लावण्यात टाइमपास नको करू शांताबाई. चल ना, माझ्या फॉर्म भरला ना भरायचा. बबिता सगळं होते, धीर धर, बस तू माझ्या घरात, आलीच मी. शिवानी बेटा इकडे ये बरं. आली आली आई, लवकर ये इकडे, हातचा काम टाकून मग करतो ते काम. आई काय झालं? शिवानी बेटा मी म्हणतो आहे पहिले कुकर लाव, भाजी कर, पोळ्या करायचे राहू दे, मी आलीच. मी बबिता काकूसोबत चालले लाडली बहीण योजनेचा फॉर्म भरायसाठी. आई तू म्हणस ना माझा बी फॉर्म भरायचे म्हणून. हा ते काकूचं होते पहिले, हे काकू लय घाई झाली, कर मग तेवढं तू, आलीच मी. आई घरचं नाही करत, दुसऱ्याची पहिले मदत करते. मला आता शाळेत जायला लागते, सगळं करावं लागते. आणि आई म्हणते कुकर होऊ दे, भाजी होऊ दे, अर्धा घंटा लागते. शांताबाईले म्हटलं तरी कामं करत बसू नको, चल माझ्यासोबत, हाव हाव करते, काय माहीत कधी येते तर. अरे बबिताबाई कोण बसली कागद घेऊन? काही नाही शांताराम भाऊ, हेच लाडली योजनेचा फॉर्म भरायचा होता ना, म्हणून शांताबाईला बोलवायला आली. कायचं बाप्पा, शांताबाईचे कामच नाही सरून राहिले. आता शांते कुठे गेली शांते? शिवानीचे बाबा आले का तुम्ही? पाय ना शांताबाई, शांताराम भाऊ बी आले, तरी तुझे कामं सरून नाही राहिले. पाय बाई, येत असेल तर ये, नाही तर मग मी चालली जातो, नाही तर शांताराम भाऊले घेऊन जातो. बबिता माय फॉर्म भरला ना, तू घरी काय करते एवढी? एकतीस ऑगस्ट पर्यंत तारीख दिली सरकारनं, एकतीस ऑगस्ट आले म्हणताय, आजची फक्त एक तारीख आहे, एक महिना टाइम आहे, एक महिना. एवढी घाई नको करू, पद्धतशीर कागदपत्र, पद्धतशीर फोटो, सगळं सगळं करावं लागते. बबिताबाई बरोबर आहे शांतीचं, गडबड सरबडी जमत नसते हे काम. हा ना शांताराम भाऊ, आता मी कागद जमा केले, वावरातून फुरसत भेटेन तेव्हाच का नाही. आज घरी यावं म्हटलं म्हणून फॉर्म भरायची घाई करून राहिली मी. घरी माणूस बी गोष्ट घेत नाही म्हणून तुमच्या घरी आली. शांताबाई बी गोष्ट घेऊन नाही राहिली. अव बबिता चल चल बरं तू आता. माया बहिणीलाही म्हणतो फॉर्म भरायची घाई करू नका, पहिले सगळे कागदपत्र जमा करा. कोणाची टीशी नसते, शाळेतून टीशी काढून आणा लागते, आणा आणा टीशी काढून आणा, पासपोर्ट फोटो पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, राशन कार्ड पाहिजे, असे सगळे डॉक्युमेंट जमा करा, नंतर तुम्ही फॉर्म भरायला जा. आणि फॉर्म भरायची काही आता कमी कमी गर्दी होऊन राहिली म्हणून म्हणतो टाईम आहे, शांततेनं करा. अंगणवाडी सेतूत खूप ठिकाणी फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही पण सर्वजण फॉर्म भरा बरं. लाडली बहीण योजनेचा घरी बसल्या पंधराशे रुपये पगार भेटते बहिणीले.
माया भावाला सांगतो, लाडला भाऊ योजना ते पण स्कीम निघाली आमच्यासाठी. बाहेर म्हणा तुमचंच नाही काही, आमचं बी आहे. मंडळी लय स्कीम निघाल्या, सगळ्या योजनेचा फायदा घ्या. घरी बसल्या घरातल्या घरात काही माहीत नाही पडत, घराच्या बाहेर निघा. जे माहिती झाली चार बाहेर माहिती सांगा. तुमचा पण फायदा करा, शेजाऱ्याचा पण फायदा करा. चला मग बबिताचा फॉर्म भरतो. व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता आपले व्हिडिओ रेग्युलर येत जातील. चला मग लाडली बहीण योजनेचा फॉर्म भरायसाठी कागदपत्र सांगितलेच तुम्हाला मी कोणते कोणते पाहिजे की आणखी एकदा सांगू? चला मग तुम्हाला पण माहीतच आहे. शांती, स्वयंपाक झाला ना? थांबा ना शिवानीचे बाबा, आता तर बाहेरून आले, जसं काही कष्ट करून आले तुम्ही, चौकातून तर आले फिरून. आलीच मी फॉर्म भरून बबिताचा. चलो बबिता. शांताबाई मला चलता चलता फोटो काढावा लागते बरं. बबिता पहिले सांगते मग, रात्री कोणती काढला फोटो? आता अजून तसा टाइमपास करत थांबा, गर्दी पाहिजे तर म्हणते मी. चल आता अर्जंटमध्ये काढू, दहा वीस रुपयाला पाहू नको मग. नाही शांताबाई, आता पंधराशे रुपयाचा फायदा होऊन राहिला, दहा वीस रुपयाला कुठे पाहतो वा. चल चल. बायकोची तर सहावी लयच लॉटरी खुलली, आमची कधी खुलली काय नाही. घरी बसले पंधराशे रुपये काय होय, आम्हाला सहावं कोणी पंधरा रुपये नाही देत आणि बायकोले पंधराशे रुपये. आता तर बायकोचं लयच राज आलं बा, लय राज यायले. घासा लागतील सारे भांडे आम्हाला घरी, नवरे येले ताते वाळून द्या लागतील बायकाईले. काही सांगता नाही येत भाऊ, कलियुग आहे ह्या. चल पोटभर जेवण करून घेतो, मग बायकाईले पगार भेटल्यावर पोटभर भेटते की नाही भेटत. अहो माय बाई बबिता, कायची गर्दी आहे हो एवढी, ह्या बाया कोण बसल्या तिचा? शांताबाई विचारून पाय बरं. थांब विचारूनच पाहतो. मावशीबाई कोण बसल्या तुम्ही तिसा थैल्या घेऊन, आणि काय आहे या थैलींदी? काय माय बाई, आमच्या नाता गेला माय, कागदपत्र काय काय कर, झेरॉक्स काढतो काय काढतो करायसाठी बसलो आम्ही. का बाई ते निघालं म्हणते ना लाडली बहीण योजना. हा मावशीबाई काढली ना सरकारनं लाडली बहीण योजनाची स्कीम, पंधराशे रुपये महिना. मग आम्ही तेच करून राहिलो. शांताबाई तू वय किती आहे? मावशी तुम्ही ते लाडली योजनेचा फॉर्म भरून राहिले, कोणाला पाठवलं तुम्ही झेरॉक्स काढायसाठी? तुमच्या नातीले? समजदार आहे ते? आम्ही समजदार होती बसलो, गर्दी आहे, पाय दुखू राहिली आमच्या लाईनीत लागल्या ना, म्हणून आम्ही होती बसलो. माय बाई काय झालं व? अहो बाई मावशी, तुम्हाला महिना भेटत असेल ना निराधारचा? कोणाला श्रावण महिन्याचा, कोणाला कोणता, तुम्हाला बी महिना भेटत असेल ना? हा माय बाई भेटते हो आम्हाला, म्हातारपणाची तर शिदोरी आहे आहे माय बाई आमची, ते भेटते भेटते आम्हाला.
मग मावशीबाई दोन दोन नाही भेटत ना तुम्हाला, एकच भेटते ना? अहो माय बाई, हे तर आम्हाला माहीतच नव्हतं हो बाई, खरं काय? पाय हो माय बाई, सांगत नाहीत ना माय घरातले ना काही नाही. आधार कार्ड पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. शेजारच्या बाया माय बी कागद करून राहिल्या, आम्हाला बी वाटलं आम्ही बी कागद करा, आम्हाला बी महिना भेटेन म्हणून आलो हो माय बाई आम्ही. बरं आल्या तर काही नाही, आता तुमच्या नातीला आवाज देता आणि चालल्या जाता, तुम्हाला नाही भेटत आणि तुम्ही वयात बी म्हणा बसत. अहो माय बाई, त्यासारख्या बाया पाहिजात हो माय बाई. पाय आम्ही माय उपाशी तापाशी थांबलो हो किती घंट्यापासून, पोट्याही परेशान झाले आम्हाला. चल आम्ही आता घरी जातो, आमच्या सुनेला सांगतो आम्हाला करायची गरज नाही, आम्ही काही सुनेचं ऐकलं बी नाही व. चलो पार्वती. बबिता चल तू. बबली चलतं का ती? शांताबाई ये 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 ये. बबिता काय झालं वा, ये ना. शांताबाई अजून तर मग फोटो काढायचे राहिले, आपल्याला बरं स्टुडिओत जा लागेल ना पासपोर्ट फोटो काढायसाठी. बबिता पहिले जे आलं ते करून घे ना, झेरॉक्स काढून घे, तिकडल्या लाईनीमध्ये फोटो स्टुडिओ आहे, फोटो काढून घेऊ आणि डबल मग शेजारीच फॉर्म भरून घेऊ. हा अति गर्दी नाही ना बबिता, चल ये अतिशय. शांताबाई ये अतिशय, बाकीच्या झेरॉक्समध्ये भल्ली गर्दी आहे, नंबरही नाही लागत. हाव झाबरू आली आली. पहा मंडळी खूप गर्दी आहे बरं, तुमच्याकडे पण ते धामधूम चालू असेल. सगळे माहिती घ्या आधी, व्हिडिओ पूर्ण पहा, सरी माहिती भेटून देईन तुम्हाला. आणि ज्यांना आधीच पगार मिळते सरकारकडून त्यांना कागद करायची काहीच आवश्यकता नाही आहे. आणि पहिली मुलगी असली तिला पण कागद करावे लागतील. चला मग राहिलेलं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. बबिताचा फॉर्म भरून घेऊ. हं? तुम्ही नवीन असाल चॅनल Subscribe करा बरं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला मग लाडली बहीण योजनेचा फॉर्म भरा आणि सरकारच्याकडून फायदा करून घ्या. जमलं ना मग? आपल्या बहिणीसाठी चांगली स्कीम दिली ना सरकारनं. चला मग आपण सर्व मिळून फायदा घेऊ.